माहेरपणासाठी येणाऱ्या गोराईचे म्हणजेच गौरीचे लिंबलोण उतरवून स्वागत केले जाते. आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्याचे असे स्वागत करण्याची परंपरा आहे. विशेषतः घरी येणारी पाहुणी जर माहेरवाशीण असेल तर तिचे कौतुकही खास वेगळेच. माहेरी येणाऱ्या गौरीचे म्हणजेच देवी पार्वतीचे स्वागत कौतुकाने उत्साहाने केले जाते. आज गौरींचे घरोघरी आगमन होत आहे. गणेशाचे आगमन झाल्यानंतर लगेचच गौरींचा सण येतो. भाद्रपद शुद्ध पक्षाच्या ज्येष्ठ नक्षत्रावर गौरींचे पूजन केले जाते, म्हणून त्यांना ज्येष्ठा गौरी असेही म्हटले जाते. गौरींचे अनुराधा नक्षत्रावर आवाहन, ज्येष्ठ नक्षत्रावर पूजन आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन केले जाते. म्हणजेच आदल्या दिवशी संध्याकाळी गौरी आणल्या जातात, दुसऱ्या दिवशी पूजन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. तर गौरी पूजनाच्या विविध पद्धतीही आहेत. घरोघरी कुळाचाराप्रमाणे वेगवेगळे गौरी पूजन केले जाते. काही ठिकाणी उभ्या मातीचा किंवा धातूच्या मुखवटे गौरी असतात. काही ठिकाणी नदीतील 5 किंवा 7 खडे आणून गौरीचे पूजन केले जाते. खडे आणताना मागे वळून पाहायचे नाही असे सांगितले जाते. खडे एखाद्या कलशात ठेवून त्याचे पूजन केले जाते. काही घरांमध्ये ताबांच्या भांड्यांवर मुखवटे रेखाटून गौरी पूजनाची परंपरा आहे. काही घरांमध्ये तेरड्याच्या झुडपाची गौरी म्हणून पूजा केली जाते. मुखवट्याच्या गौरीचे आवाहन करताना हे मुखवटे तबकामध्ये ठेवले जातात, तसेच त्यावर वस्त्र पांघरले जाते.
पूजनाची.
साधारण एका वर्षानंतर गौराई म्हणजे जशी लेक तिच्या माहेरी येते, त्याचप्रमाणे गौरी म्हणजेच आपली महालक्ष्मी आई तिच्या माहेरी येत असते. तिचे पूजन असते. ती 2.5 दिवसाचं तिचं माहेर असं मान्यता आहे आणि 2.5 दिवसाच्या माहेरामध्ये तिला सुख मिळावं, शांती मिळावी, त्या घरात खूप जास्त तिचा आशीर्वाद असावा आणि यासाठी ती आपल्या घरात आलेली असते.
कशी पद्धतीने स्थापना करण्यात येते पूजा?
साधारण असं असतं की आईचे जे मुखवटे आहे, धड आहे, त्याची पूजा करतात आणि ज्यांच्या घरी धड नाहीत, पण ज्यांना आपल्या घरी महालक्ष्मी आई बसवायचे, ते जे नदीमध्ये जी दगड असतात, म्हणजे आपण त्याला काय म्हणू, दगडाला काय म्हणतो, दगडच ते वाळू, तर ती आणून 7 दगडाची पूजा घरी केल्या जाते. आणि आमच्या घरी आता धडच आहेत आणि महालक्ष्मी आईचे मुखवटे वगैरे आहे, त्यामुळे आम्ही दरवर्षी तिची पूजा करतो.
हा जो महालक्ष्मींचा पूजनाचा कार्यक्रम असतो किंवा उत्सव असतो, साधारण वर्षातून केव्हा केव्हा केला जातो?
हा साधारण 3 ते 4 वेळा केला जातो. एक तर हा सगळ्यात मेन टाइम हाच आहे की गौराईचे जे पूजन आहे, म्हणजे गणपती बाप्पा आल्यानंतर गौराई म्हणजे त्यांची आई त्यांना घ्यायसाठी आलेली असते. आणि त्याच्यानंतर दुसरं माडीला असते, तिसरं गौरी पूजन केला जाते नवरात्रीमध्ये आणि 4 दिवाळीमध्ये.
कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह Vidarbha bureau chief Pratik Kudekar, CEN news, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।